दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी उमेदवारासंदर्भातील क्रायटेरिया ठरवलेला आहे. निवडून येणाऱ्यांना प्राधान्य आणि निवडून आलेल्या जागा एकमेकांनी मागायच्या नाही. बेसिक लाईन दोन्ही पक्षांनी घेतलेली आहे. किती जागा मिळाल्या आहेत, किती जागा सोडल्या आहेत, हे सर्व विषय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये आहे आणि यांच्यातील अंतिम बैठकीत हे सर्व निर्णय घेण्यात येतील व मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल असा आत्मविश्वास जाहीर करीत पालकमंत्री संजय शिरसाट यांनी सध्याच्या राजकीय घडामोडींवर आपली प्रतिक्रिया पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली.
मुंबई महानगरपालिका ही आम्हाला जिंकायची आहे, महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी फडकवायचा आहे. म्हणून दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी उमेदवारासंदर्भामध्ये एक क्रायटेरिया ठरवलेला आहे की निवडून येणाऱ्याला प्राधान्य आणि निवडून येणाऱ्या जागा एकमेकांनी मागायच्या. आणि बेसिक जी लाईन आहे ते दोन्ही पक्षांनी घेतलेली आहे. किती जागा मिळाल्या, किती जागा सोडल्यात, किती जागा आश्वासन दिलं, हे सर्व विषय हे फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मध्ये आहे. म्हणून जोपर्यंत त्यांची अंतिम बैठक होत नाही, आता ही बैठक मला वाटतं आज उद्या त्यांची बैठक होईल, या बैठकीमध्ये अंतिम जो निर्णय होईल ते दोन्ही पक्षाचे नेते हे तुम्हाला सांगतील एवढं नक्की आहे. परंतु मानसिकता शिवसेनेची असेल, भाजपची असेल, ही महायुती बरोबर लढण्याची आहे आणि आमचा झेंडा हा मुंबई महानगरपालिकेवर फडकेल असा आत्मविश्वास आत्मविश्वास आम्हाला आहे.
महायुतीत लढायचं लढायचं म्हणतात, मात्र युती होताना दिसत नाही. म्हणजे मुंबईत चर्चा सुरू आणि इतर महाराष्ट्रात तर चर्चाही नाही, त्याची वांदे. अगदी संभाजीनगरचं उदाहरण घेऊया, काय चाललंय
बघा, काही काही ठिकाणी स्थानिक जे नेते आहेत ना, त्यांना बाकीच्या झालेल्या निकालाचा त्यांच्यावर झालेला थोडासा परिणाम. मग किती जागा आपण लढल्या पाहिजे, उगाच तरी आग्रह धरून युतीमध्ये फूट कशी होईल असं काही लोक पाहतायत, हे नाकारता येत नाही, हे सत्य आहे. मग याचा सर्व निर्णय हा वरिष्ठ पातळीवरच घेतला जाईल असं एकंदर चित्र आहे. आम्हाला स्पष्टपणे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की तुम्ही महायुतीची बोलणी करा आणि महायुतीमध्ये लढा. आता काही काही ठिकाणी जे काही कानावर जे काही बातम्या येतात त्या जर पाहिल्या तर काही लोकांना मुद्दा म्हणून महायुती करायची नाही की काय असा प्रश्न उपस्थित होतोय, परंतु याच्यावर एक दोन दिवसात तोडगा निघेल.
ते संभाजीनगरमध्ये की राज्यामध्ये बोलताय?
संभाजीनगरमधल्या तुमच्या सगळ्याच बैठका? हा बैठका निष्फळ झाल्या संभाजीनगरच्या, तुमच्या काहीच आउटपुट नाही निघालं. मग संभाजीनगरमध्ये हे चित्र असेल.
संभाजीनगरमध्ये आमच्या चार बैठका झाल्या आणि दरवेळेला आम्ही एक पाऊल पुढे टाकून त्यांच्याशी बोलणी करायचा प्रयत्न केलेला आहे.
त्यांनी जे का जागेची मागणी केली ती अवास्तव आहे, हे सत्य आहे आणि त्यांच्या त्यांच्यामध्येच एकमत नाही हे सुद्धा दिसून आलेलं आहे. म्हणून मी काल अतुल सावेशी बोललो, त्यांची माझी आज भेटही होईल, मुंबईला भेटही होईल. युती कशा पद्धतीने करायची हे एकदा आम्ही दोघं जण मिळून ठरवू आणि जर आमच्याकडून शक्य झाली नाही तर वरिष्ठाच्या कानावर टाकू.
वर्कआउट नाही झालं तर वेगवेगळं.
आता त्याचा परिणाम काय होईल तो नंतर होईल, परंतु एकदा वरिष्ठांच्या कानावर हे सर्व घराणं मांडल्यानंतर त्याच्या युतीचा निर्णय घेण्यात येईल.
कोण लोक आहेत जे युतीत फूट पाडण्याचा प्रयत्न करतात?
आता असतात काही कार्यकर्ते असतात, त्यांना वाटतं की आपल्याला या जागा मिळाव्यात, त्या जागा मिळाव्यात, आपलं इथे ताकद आहे तर ताकद नाहीये, असं काहीतरी चालत असतं. आणि मग ज्या ठिकाणी ताकद नाहीये त्या ठिकाणी सुद्धा ताकद दाखवण्याचा प्रयत्न काही लोक करतात. आता त्याच्यासाठी आता आपण भांडण उकरून काढणं हे आम्हाला शोभणारं नाही, म्हणून आम्ही शांतपणे आणि संयमानं त्यांच्याशी युतीचे बोलणे करत आहोत.
नाही, आता जो निकाल आला त्याचा परिणाम झालाय म्हणजे नेमकं काय झालं?
नाही, त्याचा परिणाम म्हणजे काय, आम्ही आमच्या जिल्ह्यात तर आम्ही एक नंबरवर आहोत, आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये.
याच मुद्द्यावर बावनकुळे असं म्हणाले की छोट्या भावाची ताकद वाढत असेल तर मोठ्या भावाला आनंदच आहे.
मी हेच गणित कार्यकर्त्यांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे. एखाद्या वेळेला एखाद्या पक्षाची ताकद वाढत असताना आपण त्याच्या ताकदीचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण की याचा फायदा हा महायुतीला होणार आहे. मग महायुती बरोबर आपण सर्वजण एकत्रित आहोत तर त्याच पद्धतीने आपली पुढची वाटचाल सुद्धा असली पाहिजे.
ठाकरे बंधूंची ती युती आज होणार उद्या होणार असं सगळं सुरू होतं. आता ती मुहूर्त पुढे ढकललं आणि त्याचं कारण जागा वाटपाचं कोडं सुटलेलं नाही. मनसेचं असं म्हणणं आहे जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत काही युती वगैरे होणार नाही.
राज ठाकरे आहेत ते, मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगतो की राज ठाकरे हे आग्रही आणि तसेच हट्टी पण आहेत. जोपर्यंत जागेची बोलणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत महायुतीची घोषणा होणार नाही, हे तेवढं सत्य आहे. कोणत्या जागा दिल्यात, काय दिल्यात, मग एकदा महायुती त्याची आघाडी झाली नंतर मग आता कोणत्या जागा द्यायच्या त्याच्यावर खल होणार आणि असलेला वेळ जो शॉर्ट पिरियड आहे त्याच्यामध्ये जर नाही झालं तर पुन्हा नाचक्की होण्या टाळण्यासाठी हे पूर्वी ते जागेचं वाटप करतील, नंतरच महाविकास आघाडी वगैरे जी आहे त्यांची त्या युतीची घोषणा होईल.
दोन्ही भाऊ एकत्र यावे या आमच्या शुभेच्छा. मात्र मुंबईतच जीव अडकल्यानं वर्कआउट होत नाही असं भाजपचं म्हणणं आहे.
त्यांचा जीवच मुंबईत आहे ना. तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुका पाहिल्या तर कोणत्याही नेत्याला त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रस नव्हता ना, ते फिरलेही नाही. मुंबईच्या मध्ये त्यांचा जीव अडकण्याचं कारणच एक आहे की इतकी मोठी श्रीमंत.